मुंबईच्या गिरणगावातील कामगाराच्या घरी जगन्नाथचा जन्म झाला. जेमतेम मराठी चौथी पाचवीपर्यंत शिक्षण झालेल्या जगन्नाथच्या नजरेत लहानपणीच महान नर्तक उदय शंकर यांची नृत्यमग्न छबी पडली आणि ते मोहरूनच गेले. चित्रातल्या नर्तकासारखं आपणही तल्लीन व्हावं, बेभान नृत्य करावं असं त्याला वाटू लागलं. मग शाळेच्या वेळेत नृत्य मुद्रांच्या नकला करण्याचा त्यानं सपाटाच लावला. त्यामुळं शाळा मागं पडली, मित्र आजूबाजूचे चेष्टा करायला लागले. पण अंतःप्रेरणेतून अगदी एकलव्याप्रमाणे तो नृत्य शिकत गेला. पुढे परळच्या नृत्य कला मंदिरातील गुरु रतिकांत आर्य यांच्याकडे महत्प्रयासाने प्रवेश मिळवून त्यानं नृत्याचे प्राथमिक धडे गिरवले. मेहनतीची तयारी, जिद्दी स्वभाव व यशस्वीतेबद्दलची खात्री यामुळे जगन्नाथला अल्पावधीतच गुरु करुणाकर पण्णीकर, चंद्रशेखर पिल्लई यांच्यासारखे साधक वृत्तीचे निष्णात नृत्यगुरू लाभले. एकीकडे नृत्य शिक्षण घ्यायचं व दुसरीकडं ते नवोदितांना द्यायचं, असा उपासनेचा अनोखा मार्ग जगन्नाथ यांनी स्वीकारला. त्यामुळं एकाच वेळी कथक, कथकली, भरतनाट्यम असे नृत्यप्रकार ते लीलया सादर करू लागले. नृत्यकलेमुळंच जगन्नाथनी मातृभाषा मराठीसह संस्कृत, तामिळ अशा भाषा उत्तमपणे आत्मसात केल्या. यातील जुन्या संहितांचा अभ्यास करून त्यातील महत्त्वाच्या प्रसंगांवर आधारित वैशिष्ट्यपूर्ण नृत्यरचना ते सादर करू लागले. भिन्न घाटांच्या नृत्यरचनांचं सादरीकरण हे जगन्नाथचं वैशिष्ट्य बनलं. यातूनच तंजावर नृत्य प्रबंध या महाग्रंथाची निर्मिती झाली. भारतीय नृत्य परंपरेला जगन्मान्यता मिळवून देण्यात, तिला लोकप्रिय करण्यात महत्त्वाचं योगदान देणारे हे नृत्यातील जगन्नाथ म्हणजे नृत्यगुरू पार्वती कुमार. वयाच्या 9व्या वर्षी तो स्वतंत्रपणे नृत्याच्या मैफिली रंगवायला लागला. लय, ताल, सुरांची जाण जन्मजातच होती. शाळेत तो नियमित जायचा खरा, पण अभ्यासापेक्षा नृत्याचे तुकडे रचण्यातच तो रमायचा. त्याची बुद्धी विलक्षण तेज होती. कबड्डी, खो खो यासारख्या खेळातही तो अत्यंत चपळ, आक्रमक आणि पटाईत होता.
पण त्याच्या डोक्यात नृत्याचेच विचार असल्यानं खेळताना, पदन्यास करताना नृत्याच्याच लकबी निघत. नृत्य नसे तेव्हा तो हातात एखादं यंत्र घेऊन बसे. इलेक्ट्रिक व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू हा त्याचा जीव की प्राण. कोणतीही यांत्रिक वस्तू दिसल्यावर ती उघडून निरीक्षण करत बसणे हा त्याचा छंदच होता. मग तो रेडिओ असो वा घड्याळ. एकीकडं मुलाची बुद्धी आणि तालसुरांची समज आशादायी असली तरी अभ्यासात लक्ष नसलेल्या या मुलाची आईला चिंता वाटे. वडिलांना मात्र त्याचा अभिमान होता. त्याच्या अत्यंत गरीब कुटुंबात जेवणाची सोय करण्यासाठी प्रसंगी घरातल्या जुन्या पुराण्या भरजरी साड्यांमधील जर जाळून ती विकायची आणि जेवणाची सोय करायची अशी परिस्थिती असे. पण भविष्यात मुलानं भव्य दिव्य करावं अशी मनीषा असलेले हे कुटुंब काही दिवसांनी मुंबईला आले. इथं त्याच्या अफाट मेहनतीला व नृत्य तालमीला यश आलं आणि तो जगविख्यात नृत्याचा बादशाह बनला. लहानपणी सर्व तऱ्हेच्या कामांमधून, खोडसाळपणातून वेळ काढत साधना करणारे, आपल्या पदलालित्यानं सर्वांनाच अचंबित करणारे, देशविदेशात अनेक शिष्य घडवत भारतीय शास्त्रीय कथक नृत्यास जगाची मान्यता मिळवून देणारे, तसेच वडिलांचा विश्वास सार्थ ठरवणारे हे अखंड साधनेचे मूर्तिमंत प्रतीक असलेले नृत्यसम्राट म्हणजे पंडित बिरजू महाराज. लय आपल्या श्वासातच असते, तिचा ताल बिघडवू नका, मग पहा कोणतीही कला अवघड जाणार नाही, असं पंडित बिरजू महाराज नेहमी सांगतात.